केलं का?
हम्म.
हाय, स्वागत आहे तुमचं माझ्या family vlog मध्ये. तर आज असंच मनात आलं, आमच्या घरातले बरेच family मेंबर आज गेले गावी, काय कर म्हणा. आणि डोगूला खायची होती आमच्या अंड्याची पोळी. डोगू गेला आता बाहेर. मग अंडे आणलेली, पाच सहा अंडे आणलेली, म्हणजे दोन तीन तीन चार अंडे फोडलेत बघा मी केले ते मिक्स केले ते. आज म्हणलं अंड्याची बिर्याणी करायची, अंडा बिर्याणी करायची म्हटलं. तर हे बघा अंडे फोडून ठेवले, चार अंडे ठेवले आणि ह्यात टाकलं मी कांदा आणि टमाटो टाकलाय फक्त बघा, भाजायला लागलाय.
हाय सर्वांना, माझ्या मम्मीने मला तांदूळ दिले.
फक्त हे टाकायचं आणि हा बघा बिर्याणी मसाला आहे, बिर्याणी मसाला टाकायचा आणि नंतर यात थोडं पाणी ओतून द्यायचं. आणि पाणी उकळल्यानंतर मग एका तांदूळ आणि तांदूळ धुवून टाकायचे त्यामध्ये. तर मी एवढे सगळे घेतले कारण मला खायची इच्छा झाली, म्हटलं पोटभरून खायचं म्हणून मी जास्त <laughs> जास्त तांदूळ घेतले.
आणि ना मम्मी,
तर
हाय, माझ्या मम्मीने ना तांदूळ निवडायला लावले ते बघा, असे निवडायचे, असे आता असे असे करायचे.
म्हटलं चला म्हणलं बिर्याणी बनवायची. आणि चार अंडे शिजवून घेतले ते, त्याचं थोडं ह्याच्यात पण कांदा टमाटो घालूनच बनवायचं ते. असं असं बनवायचं बिर्याणी सोबत म्हणजे चांगलं लागतं काहीतरी.
बाबा का
तर चला आपल्या व्हिडिओला असंच कंटिन्यू करा. तुम्हाला दावणार नक्कीच बिर्याणी कशी झाल्या. तुम्हाला जर बिर्याणी आवडेल आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला कंटिन्यू करा. हाय, स्वागत आहे परत एकदा तुमचं आमच्या family vlog मध्ये. आणि आमची चिवळा बघा काय करायला लागल्या बघा, अंगात आले बघा आमची माकडी नाही ठेवतो नेऊन जा चल.
ठेवायला लागले.
तिला तुळशीला अगरबत्ती लावाय दिलेली, काय करत बसल्या बघा. तुळशीचा कट्टा रंगवला सगळा पोरगीने. तुळस आमची हे झाल्या, तिथली तुळस लावायची आता.
अगं बाय मम्मा,
मस्त तुळस आल्या.
मम्मा तू
तुळशीचं लग्न झाल्यानंतर दुसरी दुसरी तुळस लावायची असत्या, माहीतच नव्हतं मला. बघा इथं आल्या कसलं मस्त आल्या. सगळीकडे भरपूर गवत उगवलं काही, किती छान आहे. हे तुळस लावायचं आता वृंदावन मध्ये. हे फुलाचे झाड आहेत, मी ह्या साईडचं काढलंय तर गवत भरपूर आलेलं. हे फुलाचे झाड आहेत उगवलेत बघा.
ओय तिकडं बघ ना, तुला पांढरा लावते मी.
हे आहेत पण लय मोठी तुळस आहे.
ओय पांढरा आधी गुगल.
ते ठेव ठेव आधी कुकून चल बाद झाला आता. तर मी देवपूजा करत बसलेली आहे. मॅडमला तुळशीला लावायचं अगर अगरबत्ती. आज रविवार आहे त्यामुळे आज काय पाणी नाही घातलं तुळशीला, कारण आज रविवारचं आमोशेचं पाणी नाही घातलं तुळशीला. सकाळपासून भरपूर पाऊस पाऊस आहे. आणि खाली आलेली ती बसलेली मॅडम म्हणलं बघावं तरी म्हणलं, कारण घराभोवताली गवत उगवलं, गवतासोबत परत काय काय उगवू नाही. धावते तुम्हाला बघा या कढीपत्त्याच्या बाजूला सुद्धा सगळं कढीपत्ताच उगवलं होतं. कढीपत्त्याची झाड उगवली सगळं. तर गवत पण त्यासोबत उगवले, पण पाऊस उघडल्याशिवाय काय करतात नाही. बघा मागून अजून सुद्धा भरून आले पूर्ण. ते पाऊस चालूच आहे. तर इथं पण बघा पावट्याचं वेली आल्यात उगवून. पण हे आता पूर्ण पाऊस उघडल्याशिवाय गवत काढून मग ते सगळं साफसफाई करायची. पावसाचा चिखल झालाय भरपूर. हे बघा धोत्राचं झाड आहे.
ड्रॅगनचं झाड आहे आमचं, फळं लागते पण आमच्या ड्रॅगनला काय अजून आलं नाही, अजून त्याला फळं फुटायला लागले. त्याला पाऊस झाला चालू, पाऊस झाला चालू. बघा तुम्हाला झाडं दा झाडं धावाय गेली पाक भिजून बसली. चष्म्यावर माझ्या पाणी पडलंय तसंच, मला पाणी दिसतंय सगळीकडे. हे बघा आमची कार्टून दोनच आहे घरात, बाकीची गेली सगळी गावाला. हे बघा आता देवपूजा झाली, सकाळी नाही कामावर झाले, त्यामुळे सगळं स्वयंपाक हे करून मग साफसफाई करून मग देवपूजेला, त्यामुळे उशीर होतो थोडा देवपूजेला, म्हणजे आता म्हणजे झाले उशीर. तर बघा पाऊस चालूच आहे, असा कंटिन्यू चालू आहे. देवघराभोवताली भरपूर गवत उगवलंय, <coughs> पाऊस उघडल्याशिवाय काय कर करताच नाही येणार आहे. तर आषाढ महिना चालू झालाय बघा, आज सकाळपासून वाटायला लागलं की आषाढ महिना चालू झालाय, कारण पाऊस चालूच आहे बघा, कंटिन्यू चालू आहे, थोडासाही झालेला तर चालूच आहे. आणि आषाढ महिन्यात आता बघा एकादशीला वाऱ्या चालू झाल्या, त्या भारी वाटतंय तसं, कारण आसपासच्या आपल्या माणसं एकादशी वारीला जाते ती असं एकदम प्रसन्न प्रसन्न असं, म्हणजे ह्यो महिना आला की भारी वाटतंय तसं. आता एकादश पण जवळ आल्या तर मस्त वाटतं तसं वातावरण छान. पण पावसानं कसं होतंय माहितीये का, पावसानं पूर्ण सगळीकडं किचकिच किचकिच होऊन जातंय. तर चला आपल्या आपल्या व्हिडिओला कंटिन्यू करा, आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर नक्की करा. आणि हो, रोजची बिर्याणी, अंडा बिर्याणी मस्त झाली बिर्याणी. पण काय झालं, बिर्याणी बनवली वगैरे झालं सगळं, आता खायचं टायमिंग झालं, त्यावेळेस पोरं पण झोपली आणि हे पण कामाला कंटाळून आलेलं, ह्याने पण काय केलं, बिर्याणी खाल्ली, मी खाल्ली. आणि नंतर लक्षात आलं की बिर्याणी बनवाय घेतलेली, व्हिडिओ चालू केलेला आणि व्हिडिओ तो काय शेवट कंटिन्यू केला नाही, कारण लक्षातच राहिलं नाही, कारण दोघं आलेला झोपला, तो पण खूप दमायला लागलेला, त्यामुळे तो व्हिडिओ बनवला नाही. पण बिर्याणी खूप मस्त झाली, तुम्ही एकदा ट्राय करून बघा. फक्त कांदा टोमॅटो कापून टाकायचा आणि बिर्याणी मसाला टाकायचा, आणि त्यामध्ये दोन ते तीन किंवा चार अंडे तुम्हाला पाहिजे ते, म्हणजे काही जास्त घ्यावं असं काही गरज नाही, तीन ते चार अंड्यामध्ये बिर्याणी खूप मस्त होऊन जाते. तर अंडे फोडून मिक्स करायचे आणि ते नंतर कांदा टोमॅटोमध्ये टाकायचे, हलवायचे, ग- बिर्याणी मसाला टाकायचा आणि पाणी टाकायचं, पाणी उसळल्यानंतर तांदूळ धुवून सुद्धा त्यात टाकायचे. इतकी मस्त बिर्याणी होते ना, तुम्ही एकदा ट्राय करून बघा पावसाळ्या ह्या दिवसात, कारण पावसाळ्या दिवसात जास्त माणसांना खायची इच्छा असते, कोण बिर्याणी खाते, चिकन खाते, काय खाते, तर एकदा ट्राय करून बघा, तुम्हाला खूप छान वाटेल. आणि आपल्या व्हिडिओला असंच कंटिन्यू करत जा. तर सर्वांना
त्याची मम्मी ती गेली ती गावाला.
डुगो
हे बघा आमची मम्मी.
हा, हे आमची दुसरी ब्लॉगर आहे. मोबाईल चार्जिंगला बाबाचा जा, स्विच ऑफ झाला होता मगाशी बाबाचा मोबाईल, जा लवकर.
अगं मग वाईस व्हिडिओ करते. थांब वाईस व्हिडिओ.
पोरगीला लय नाद आहे बघा, सकाळच्या उघडून बघते त्यांचा मोबाईल स्विच ऑफ करून टाकलेला पप्पांचा.
हे बघा, हे बघा, माझा वरडायला लागले.
जा लवकर, परत काढ फोटो. हो का
आज आमच्या लय पाय पडले, तुम्ही बघितले होते ना काय सांगता.
पोरगी ऐकणं झालं वाय सुद्धा.